हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 32व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅराग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. युद्ध करण्यास अर्जुन अनुकूल नव्हता आणि युद्ध न करणे हेच उत्तम असल्याचे त्याला वाटत होते, कारण यामुळे निराशा तरी वाटणार नव्हती. तर आपण जाणलं आहे की अगदी जो भगवद्गीतेचा आपण पहिला अध्याय वाचला त्यातच अर्जुन आहे तो युद्ध करायला तयार नाही आहे असं दिसत होतं. आणि त्याचं मत काय होतं, हे युद्ध न करणं हे उत्तम आहे. तर उत्तम म्हणजे काय, त्याच्या दृष्टीने वाटत होतं त्याला की हेच श्रेयस्कर आहे, हेच कल्याणकारक आहे. तर ह्या कुरुक्षेत्र युद्धभूमीवर युद्ध सुरू होण्याआधी विरुद्ध पक्षाची सेना, त्यातील योद्धे पाहून अर्जुनाच्या मनात निराशा दाटून आली. तर पहिली निराशा अशी होती की माहीत नाही आपण हे युद्ध जिंकू किंवा हरू. दुसरी निराशा त्याच्या मनात होती की जर आपण हरलो तर आपण सगळंच हरवून बसू, पण जर आपण जिंकलो तर मिळालेलं हे जे सगळं वैभव आहे ते आपण कुणाबरोबर वाटून घ्यायचं? आपले सगळे नातेवाईक तर या युद्धात मरून जातील. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे जेव्हा क्षत्रिय योद्धे, सगळे पुरुष योद्धे मरून जातील तेव्हा त्यांची बायका मुले सगळी अनाथ होतील. त्या स्त्रियांचा कुणीतरी गैरफायदा घेतील आणि त्यामुळे अवांछित, अवांछित म्हणजे नको असलेली संतती उत्पन्न होईल आणि त्यामुळे कुळ परंपरा नष्ट होईल. पूर्वजांना अन्न, पिंड, जल अर्पण करण्याची क्रिया पूर्णपणे थांबून जाईल आणि त्यामुळे अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते. वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दुष्टकृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात. तर असा सगळा विचार करून अर्जुनाला निराश वाटत होते. तो विचार करत होता की हे युद्ध करणे मला कल्याणकारी, उत्तम असं वाटत नाहीये. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत की युद्ध करण्यास अर्जुन अनुकूल नव्हता आणि युद्ध न करणे हेच उत्तम असल्याचे त्याला वाटत होते, कारण यामुळे निराशा तरी वाटणार नव्हती.
तर पुढे वाचूया. याला उत्तर म्हणून भगवंत सांगतात की तू जरी युद्ध केले नाहीस तरी त्यापैकी प्रत्येकाचा नाश होणार आहे, कारण ही माझी योजना आहे. तर भगवंतांची योजना ही आहे. तर भगवंतांना म्हटलं जातं सत्य संकल्प. तर भगवान श्रीकृष्ण जे काही ठरवतात ते करतातच. तर वैष्णव आचार्य याबद्दल समजवतात की जर भगवान श्रीकृष्णांनी ठरवलं की मला या व्यक्तीचं रक्षण करायचं आहे, तर भगवंत त्याचं रक्षण करणारच. आणि जर भगवंतांनी ठरवलं की मी या जीवाला दर्शन देणारच, तर ते नक्कीच त्याला दर्शन देतात. रक्षणाविषयी भगवंतांबद्दल सांगितलं जातं, राखे कृष्ण मारे के, मारे कृष्ण राखे के. तर राखे कृष्ण म्हणजे ज्याचं रक्षण करायचं असं भगवान श्रीकृष्णांनी ठरवलं आहे, तर मारे के त्याला कोण मारू शकेल? आणि मारे कृष्ण ज्याला नष्ट करायचे, मारायचे भगवान श्रीकृष्णांनी ठरवले असेल, तर राखे के त्याचं रक्षण कोण करू शकेल? राखे कृष्ण मारे के, मारे कृष्ण राखे के. तर भगवंत अर्जुनाला या श्लोकात समजावून सांगतायत की तू जरी युद्ध केले नाहीस तरी यापैकी प्रत्येकाचा नाश होणार आहे, कारण मी तसे ठरवले आहे, ही माझी योजना आहे. पुढे वाचूया. जर अर्जुनाने युद्ध थांबवले असते तर त्यांचा मृत्यू अन्य प्रकारे होणार होता. जरी त्याने युद्ध केले नाही तरी मृत्यूला अडवणे शक्य नव्हते. तर अर्जुनाने हे जर युद्ध नाकारलं असतं आणि निघून जायचं ठरवलं असतं तर त्याच्या या निर्णयाने उपस्थित सर्व योद्ध्यांचा मृत्यू अर्जुन काही अडवू शकणार नव्हता. अर्जुनाकडून नाही तर अन्य कुठच्या तरी प्रकारे त्या सर्वांचा मृत्यू होणारच होता. पुढे वाचते आहे, वास्तविकपणे त्यांचा मृत्यू आधीच झाला होता. तर श्रील प्रभुपाद समजवतायत की भगवान श्रीकृष्णांनी आता ठरवलं आहे की हे सगळेजण आता लवकरच नष्ट केले जाणार आहेत. तर मग भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने अर्जुनाने या सर्व योद्ध्यांना मारणे हे काही अयोग्य नव्हते. पुढे वाचते आहे, काळ हा संहारक आहे आणि सर्व अभिव्यक्तींचा भगवंतांच्या इच्छेने विनाश होणार आहे. हाच प्रकृतीचा नियम आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी या 32व्या श्लोकात सुरुवातीलाच म्हटलं आहे, कालोस्मी, मी काळ आहे, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे. इथे आपण वाचलं की काळ हा संहारक आहे, काळ हा विनाश करणारा आहे आणि सर्व अभिव्यक्तींचा भगवंतांच्या इच्छेने विनाश होणार आहे. तर अभिव्यक्ती म्हणजे काय? प्रकटीकरण. तर या भौतिक जगतामध्ये जे काही उत्पन्न होतं ते काही काळ टिकतं आणि काही ठराविक काळाने, वेळाने विनाश पावतं. तर हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्या इच्छेने घडत असतं. भगवान श्रीकृष्णांची ही जी भौतिक शक्ती आहे, भौतिक प्रकृती आहे, जिला बहिरंगा शक्ती म्हणतात, तर भगवान श्रीकृष्णांच्या प्रेरणेनेच ही बहिरंगा शक्ती या भौतिक जगतात कार्य करत असते. भगवंतांच्या मार्गदर्शनातच भगवंतांच्या या सर्व शक्ती कार्य करतात. तर जे काही या जगतामध्ये निर्माण होतं आहे ते काही काळ टिकतं आहे आणि नंतर ते नष्ट होतं आहे. तर हा प्रकृतीचा नियम आहे. आपण इथे वाचलं ना की शेवटी वाचलं बघा, हाच प्रकृतीचा नियम आहे. तर कोणतीही गोष्ट या भौतिक जगतात कायम राहत नाही. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवत आहेत की मी तुला हे काळ रूपाचे दर्शन करवले आहे आणि तुला हेच स्पष्ट केले आहे की या सर्व लोकांचा, योद्ध्यांचा संहार करण्यासाठी, विनाश करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तर हा 32वा श्लोक आहे, तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.